माल तर काय एकच नंबर झाला होता. मग माझं मन राहते वी, मी पण त्यातला एक मणी तोडला आणि खाल्लाच. आणि मणी तर काय असा गोड झारच लागला. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला एक असा प्लॉट दाखवणार आहे ज्याची छाटणी सतरा जुलैची आहे आणि त्या प्लॉटला एक नव्याण्णव दिवस झाले ते आणि माल तर काय टॉपच झाला होता. दरवर्षी यांची छाटणी जुलैचीच असते आणि यांचे चार पाच प्लॉट आहेत, त्यातला हा प्लॉट त्यांनी आगाप ठेवला आहे. आणि या प्लॉटला त्यांची कागदाची सिस्टीम आहे, म्हणजे खालून पण कागद आहे आणि वरून पण कागद आहे, जेणेकरून पाऊस पडला तरी मालाला लागायला नाही पाहिजे, म्हणजे माल क्रॅकिंग नाही झाला पाहिजे आणि सुरुवातीपासून रोग नियंत्रणाला बरं पडते. आता यांचा माल पण तुम्ही बघू शकताय, माल पण टॉप क्वालिटीचा झाला होता, एक नंबर झाला होता. तर त्यांनी हे नियोजन कसं केलं आहे आणि यावर्षी त्यांचा अनुभव काय आहे ते त्यांच्याच तोंडून ऐकून घेऊया. दादा, खरड चटणी किती तारखेची होती आपली?
खरड चटणी आठ फेब्रुवारी.
आठ फेब्रुवारी. आणि आता फळ छाटणी
हम्म. फळ चटणी आहे सतरा जुलै.
आज किती झालं प्लॉटला?
आज झाले की अठ्ठ्याण्णव नव्याण्णव दिवस झाले.
झाडाला किती अंतर आहे तुमच्या?
चार आहे.
झाडाला चार अंतर आहे आणि मधलं अंतर हे आठ.
चार अंतर. आठ.
आणि कागद किती हाईटवर बांधलाय?
अं, साडेचार फूट आहे.
ह्याचा फायदा काय होतोय?
बाष्पीभवन म्हणजे ह्याचं टेम्परेचर असतंय ना, मेंटेन राहतंय ना, सनबर्निंग हे त्यासाठी कागद तापतोय, वारा खेळतोय, कागद तापतोय म्हणून हाईट केलेलं.
हां, वारं खेळतंय. हम्म, हम्म, हम्म. चांगला आहे, चांगला आहे. या वर्षी काय वातावरण त्रास झाला काय?
औंधा आता ह्या प्लॉटला तर अजून काही नाही.
काहीच नाही.
हम्म, चांगलं आहे आज.
म्हणजे काय वाटते एकूण परिस्थिती सध्याची?
आताच्या ह्या रेटच्या परिस्थितीनुसार बघितलं तर चांगलं होईल औंधा वाटतंय.
रेट चांगला असल्यामुळे चांगला राहणार, चांगलं होईल यावर्षी.
हो हो, रेट बऱ्यापैकी चांगला आहे. होय
तसं साडेसातशे म्हणजे चांगलाच रेट आहे,
होय, चांगला आहे. बघूया आता आपल्या प्लॉटला कसं कसं होतंय.
चांगला होणार. माल चांगला झाला हो, जोरात झाला आहे माल.
हम्म. माल झालाय चांगला आहे. माल आहे औंधा एक नंबरच आहे.
तर असा हा यांचा अंदाज आणि अनुभव झाला. तर माझ्या अनुभवानुसार सांगतो, यावर्षी ज्याच्या बागेत माल राहणार त्याला शंभर टक्के पैसे होणारच. तर ज्यांच्या बागेत माल आहे त्यांनी खरोखर माल चांगला जपा, योग्य नियोजन करा, शंभर टक्के चांगले पैसे होणारच. धन्यवाद.